दहशतवादाला पाठबळ देत असल्याबद्दल भारतानं पाकिस्तानला जिनिव्हा इथं सुरू असलेल्या संयुक्त राष्ट्राच्या आंतरसंसदीय बैठकीत कडक शब्दात फटकारलं आहे. पाकिस्तानचा दहशतवाद्यांना मदत आणि पाठबळ देण्याचा दीर्घ इतिहास असून पाकिस्तानात दहशतवाद्यांना आसराही दिला जातो, अशा शब्दात राज्यसभेचे उपसभापती हरिवंश नारायण सिंह यांनी या बैठकीत पाकिस्तानवर ताशेरे ओढले. जम्मू काश्मीरमध्ये सीमेपलीकडून दहशतवादी हल्ले सुरू ठेवणाऱ्या दहशतवाद्यांचे कारखाने बंद करण्याचा सल्ला यावेळी त्यांनी पाकिस्तानला दिला. जागतिक दहशतवादाचा चेहरा ओसामा बिन लादेनही पाकिस्तानात सापडला होता, याकडेही त्यांनी लक्ष वेधलं. जम्मू आणि काश्मीर तसंच लद्दाख हे भारताचे अविभाज्य भाग असल्याचं हरिवंश नारायण सिंह यांनी या बैठकीत ठणकावून सांगितलं. भारतीय भूभागाबाबत पाकिस्ताननं केलेल्या विधानांचा त्यांनी धिक्कार केला. भारत ही जगातली सर्वात मोठी लोकशाही आहे आणि अनेक जण भारतीय लोकशाहीचं अनुकरण करतात. लोकशाहीची नेहमीच अवहेलना होत राहिलेल्या देशाची भारतासंदर्भातली विधानं हास्यास्पद असल्याचं हरिवंश यावेळी म्हणाले.